आणि डी सी बी बँकेसमोर रस्ता क्रॉस करत असताना छोटी मुलगी जवळ तीन वर्ष आणि लाखी मुलगी सवय तीन महिने यांना घेऊन परत येत असताना मोठी मुलगी रडायला लागली त्यामुळं छोट्या दोन्ही मुलींना घेऊन रस्ता कसा क्रॉस करायचा तर एक बुरखाधारी महिला आली आणि त्यांना म्हणाली की चला मुलगे रोड क्रॉस करणं आहे एक लटके तो पास देतो असं म्हणून तिने त्या मुलाला छोटी मुलगी जी होती तीन महिन्याची त्या मुलीला घेतलं डिवायडर डिवायडर पर्यंत बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर जी अनोळखी महिला होती ती महिला जोरात रस्ता क्रॉस करून पलीकडे निघून गेली आणि रिक्षामध्ये बसून निघून गेली त्यांनी शोधाशोध केली परंतु काही फायदा झाला नाही आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन जेव्हा तपास सुरू केला तेव्हा तपासामध्ये असं रक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता परंतु त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं दिलेलं त्यावरून मग पहिल्यांदा ही रिक्षा करण्यात आली रिक्षा ड्रायव्हर चौकशी करण्यात आली रिक्षा ड्रायव्हरने सांगितलं की एका महिलेला मी मुंब्रा रेल्वे स्टेशनला सोडलेलं आहे त्याप्रमाणे मग पोलिसांनी मुंब्रा पोलिसांच्या चार टीम फोटोज तयार केल्या गेल्या काहीच्या दोन टीम तयार केल्या गेल्या या टीम्सनी मुंब्रा रेल्वे स्टेशनवरचं सीसीटीव्ही फुटेज टी व्ही चेक करणं सुरू केलं त्यातून असं असं लक्षात आलं की एक गोळखाधारी महिला काहीतरी घेऊन बलजापूरच्या दिशेला जाती त्यामुळं मग मुंब्रापासून बा सगळे रेल्वे स्टेशन्स करण्यात आली एक महिला बंद पूर्ण उतरली असं दिसलं त्यानंतर जाऊन आपण खात्री केली आणि खात्री केल्यानंतर असं आलं की ही महिला ही नाही रुखा असल्यामुळं ते असा हे झाला होता त्यानंतर पुन्हा तपास मुलजा घेऊन थांबला मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सीजीवचं पुन्हा एकदा बारक्याने निरीक्षण केलं त्यावेळी असं आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर वर एक महिला त्यामध्ये मुळ एक बाळाला घेऊन येते त्या बाळाचा सॉक्स पायाचा पायाच्या बाजूला दिसतोय एका माणसाला भेटते त्यांना अजून एक महिला येऊन भेटते आणि त्यानंतर एक महिला परत निघून जाते स्टेशनच्या बाहेर आणि त्यानंतर एक ती महिला आणि तिच्याबरोबरचा माणूस इकडं सी एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबईच्या दिशेला निघतात त्यानंतर मग मुंबईकडची आपण सगळी रेल्वे स्टेशन चेक केली ठाणे रेल्वे स्टेशनला ती महिला उतरल्याचं नंतर विश्वन्न झालं ती महिला आणि पुरुष आणि त्यानंतर पुरुषापैकी काही सांगायला तयार नव्हता परत तपास जी महिला मुंबईमध्ये निघून गेली होती त्या महिलेच्या दिशेने सुरू झाला पूर्ण सी सी टी व्ही फुटेजेस पुन्हा चेक केली आणि चेक केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की शादी महल हॉल रोडला ईशानगरला ती महिला दिली आहे परंतु या भागामध्ये अनेक बिल्डिंग आहेत कारण सगळ्याच भागामध्ये काही सी सी टी व्ही स्टोरेज नाही आहे परंतु गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोर्सेसचा वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं या महिलेचं नाव निघालं दसरीनाथ शेख शेकडं चौकशी केली त्यावेळी तिने असं सांगितलं तिची बहीण आणि तिचा मेवणा ते लोक मुलाला आले होते त्यांना सांगता आणि तिला त्यांनी बोलवून देत होतं हे सांगण्यासाठी की मग तुम्ही ती सरप्राईज दिखाणेवाली रेल्वे रे स्टेशन पे आजा आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिकडे गेली तेव्हा तर सरप्राईज म्हणजे काय तरी ती महिन्याचं बाळ दाखवलं बाळ दाखवल्यानंतर घाई घ्यानी ही लोकं निघून मग त्यानंतर बहीण आणि मेवणा हे कुठेही विचारल्यानंतर मग त्यानंतर असाल लक्षामध्ये आलं हे मूळचे याचे आहेत खेटरी जिल्हा अकोला त्यानंतर आपण अकोल्याला टीम पाठवली खेटरी गावामध्ये आणि त्यानंतर ते लहान बाळ आणि त्याचबरोबर दोघेही नवरा बायको आरोपी यांना आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचा लहान बाळ हे आपण सुखृतपणे आणू शकलेलो आहे मुंब्रा पोलिसांनी जी अतिशय उत्तम कामगिरी दिलेली आहे त्यामुळे मुंब्रा पोलिसांचं या निमित्तानं आम्ही अभिघात अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली परंतु मूल होत नव्हतं आणि युट्यूबवर कुठेतरी तिला असं कळालं होतं म्हणजे आरोपी जे आहे खरून निसा मुजीब मोहम्मद अरुनिसाला असं कुठेतरी सांगितलं होतं आणि युट्यूबवरून तिला असं केलं होतं की मोडत मुंब्रा भागामध्ये म्हणे नवजात आरोगाशी सोडून दिली जातात घेतील त्याच्यामध्ये नक्की मिळाल्या वाटलं पण बहिणीला सांगता दोन वेळेला ती मुंबई लिहून गेली होती तिला काही सापडलं नव्हतं परंतु यावेळी तिला तो मिळाला आणि त्यांना होऊ शकतो सांगितलं त्याप्रमाणे पहिले मधल्या मधल्या देशाने अनेक सीसीटीव्ही लागली चार टीम होत्या